नमस्कार प्रेक्षकांनो प्रेक्षकांनो काही दिवसाआधी अभिनेत्री तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडली होती. तेजश्रीने मालिका सोडताच मालिकेचा टी आर पी घसरला आणि आता ज्यामुळे वाहिनीला आता मालिकेच्या वेळेत बदल करावा लागला. रात्री आठ वाजताचा स्लॉट म्हणजे प्राईम टाईम आणि जर या वेळेत मालिकेला टी आर पी मिळत नसेल तर वाहिनीला ते परवडणार नाही. त्यात याच वेळेत आता झी मराठी वाहिनी झी मराठीवर एक नवीन मालिका आली आहे जी चांगलीच गाजतीये. अशाच स्टार प्रवाहाने आपले डोके वापरले आणि त्यांच्या दूध दो म्हणजे मालिका ज्या आहेत त्या पंचेचाळीस मिनिटाच्या केल्या, जेणेकरून त्यांचा रात्री आठ वाजताचा प्रेक्षक वर्ग टिकून राहील. सध्याच्या परिस्थितीमध्ये आठ ते साडेआठ या वेळेत घरोघरी मातीच्या चुली आणि ठरलं तर मग या मालिकांचे अतिरिक्त पंधरा मिनिटांचे भाग दाखवले जात आहे. मात्र हे किती दिवस चालणार? एक एखादी नवी कोरी मालिका या वेळेमध्ये तर आणावीच लागेल. त्यामुळे आता स्टार प्रवाहाने एक नवी कोरी मालिका येण्याची दाट शक्यता आहे. शिवाय आता सोळा मार्च रोजी स्टार प्रवाहावर पुरस्कार सोहळासुद्धा आहे. तेव्हा आता सोहळ्यात चॅनल एखादी नवीन घोषणा करण्याची शक्यता आहे. आता तसेच काही सूत्रांकडून एक उडती बातमी आली आहे की समृद्धी केळकरचे स्टार प्रवाहावर पुनरागमन होणार आहे. त्यामुळे ही मालिका आता जी असणार आहे किंवा एखाद्या रियालिटी शोसुद्धा तो असू शकतो. मी पुन्हा एकदा सांगते की समृद्धी केळकरबद्दल ही उडती बातमी आहे, कन्फर्म नाही. मात्र स्टार प्रवाहवर येणाऱ्या काळात नवीन मालिका येणार हे नक्की. तर तुम्ही समृद्धी केळकर जर येणार असेल तर तिला पुन्हा एकदा स्टार प्रवाह वाहिनीवर पाहायला उत्सुक आहात का, ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.